आता बातमी आहे राजकीय वर्तुळातून. विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीची रणनीती आखली जाते. वर्षा निवासस्थानी झालेल्या बैठकीमध्ये आगामी विधानसभा निवडणुकींच्या जागा वाटपावर चर्चा झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातील जागांवर मंथन झाल्याची माहिती समोर आलेली आहे. राजकीय आणि जातीय समीकरणांबाबत विचार करून उमेदवार ठरवण्यात येणार असल्याची चर्चा आहे आणि तसंच जिंकून येणाऱ्याची जागा आणि मेहनत करून येणाऱ्या जागांचा विचार करावा लागणार असल्याची चर्चाही आहे. दरम्यान वर्षा निवासस्थानी झालेल्या बैठकीमध्ये नक्की कोणत्या मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे पाहूयात. राजकीय आणि जातीय समीकरणं, जिंकून येणाऱ्या जागांचा विचार, मेहनत घ्यावी लागणाऱ्या जागांबाबत चर्चा, सभा आणि प्रचार यांचं नियोजन, वादग्रस्त मुद्दे आणि टीका टिप्पणी न करणं, पक्षांतर्गत वाद हा त्या पक्षाच्या नेत्याची जबाबदारी, निवडणुकीमध्ये तिन्ही पक्षांची भूमिका एकच असणं. वर्षा निवासस्थानी झालेल्या बैठकीमध्ये या सर्व मुद्द्यांवर चर्चा झाल्याची माहिती समोर आलेली आहे. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी महायुतीची ही महत्त्वाची बैठक संपन्न झाली. आपल्यासोबत अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर जोडले गेलेले आहेत. मनोज,
नक्कीच त्याच्यावर आपण आगामी विधानसभेची निवडणूक त्यावर आपण देखील माहिती पण तयारीला लागलेली आहे आणि त्यामध्ये काल रात्री महायुतीची महत्वाची बैठक पार पडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी ही बैठक पार पडली. या बैठकीत आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित होते. त्याचबरोबर बैठकीत आपण बघितलं उदय सामंत, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे देखील उपस्थित होते आणि आपण बघितलं ही बैठक 4 ते 4.5 तास ही बैठक वर्षा निवासस्थानी पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये आपण बघितलं तर आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा केली गेली. तसेच आपण बघितलं तर बैठकीत तिन्ही पक्षातून दावा करण्यात आला, जागांवरती चर्चा झाली. तसंच आपण बघितलं पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या ठिकाणी जास्तीत जागा निवडून आणण्याचा तिन्ही पक्षांचा एकच महत्वाचा निर्णय झालेला आहे आणि आपण बघितलं पक्षांची अंतर्गत वाद आहेत, तर पक्षांच्या नेत्यांची जबाबदारी आहे, त्यांनी तो वाद सांभाळून घ्यावा आणि आपण बघितलं नाराज इच्छुक उमेदवारांची समजूत काढण्याची देखील या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. तसंच आपण बघितलं राजकीय आणि जातीय समीकरण विचार करून उमेदवार ठरवणार असं हे महत्वाचं ठरलेलं आहे. तसंच आपण बघितलं जिंकून येणाऱ्या जागा आणि मेहनत.
नक्कीच या सर्व गोष्टींवर आपली नजर असू द्या. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.